नमस्कार मंडळी, खमंग आणि घरगुती रेसिपीज बाय शिल्पामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण ज्या पारंपरिक उपासाच्या रेसिपी दाखवतोय त्याच्यामध्ये आज जी मी रेसिपी दाखवणार आहे ती एका गोड पदार्थाची आहे. कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळेत होणारी ही रेसिपी आहे, पण ही टिकणारी रेसिपी आहे. 8 ते 10 दिवस या सुधारसाला काही होत नाही. आणि असा आपण आज जो बघतोय त्याचं नाव आहे सुधारस. लिंबाचा रस, साखर, पाणी एवढ्या 3 साहित्यात होणारा हा पदार्थ आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेलदोडा पावडर किंवा जायफळ घालू शकता, पण याला मूळ साहित्य हे 3 लागतात. आणि नक्की करून बघा. हा पदार्थ श्रावणातही तुम्ही गोड पदार्थ म्हणून करू शकता. तर आपल्या या छोट्या छोट्या रेसिपीज ज्या पारंपरिक आहेत, कमी वेळेत, कमी खर्चात आणि घरगुती साहित्यात होणाऱ्या आहेत, त्या आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आज आपण बघूया सुधारस. पारंपरिक उपवासाचा पदार्थ बघतोय आपण सुधारस. लिंबाचा रस घेतला अर्धा वाटी, त्याला 1 वाटी साखर, पाणी आणि जायफळाची पावडर. तुम्ही वेलदोडा पावडरसुद्धा घालू शकता. पाण्यामध्ये साखर, पातेल्यामध्ये साखर घेतली आणि त्याच्यामध्ये साखर बुडेल एवढं पाणी घेतलं तुम्ही बघा. आणि त्याचा आपल्याला पाक करायचा आहे. 2 तारी पाक साधारण करायचा. साखर छान ढवळून घ्यायची आणि त्याचा पाक होईपर्यंत ढवळत राहायचं. तुम्ही बघितलं असेल तर सारखं मी चमचा त्याच्यामधनं फिरवते आणि त्याला छान अशी उकळी आलेली आहे. आणि आता हळूहळू आपला पाक तयार होतो. एक साधारण 7 ते 8 मिनटं मी ढवळलेला आहे आणि त्याच्यानंतर आपला पाक झाला आहे. तुम्ही बघू शकत असाल तर त्याला तार सुटले व्यवस्थित. आणि या अशा पाकामध्ये आपल्याला नंतर घालायचा आहे तो म्हणजे लिंबाचा रस. आणि हे तुम्हाला उपासालाही चालतं. गोड पदार्थ आहे हा, पारंपरिक पदार्थ आहे. अर्धा वाटी जो लिंबाचा रस होता काढलेला तर तो घातलेला आहे. लिंबाचा रस गाळून घ्यायचा, बी वगैरे त्याच्यामध्ये राहायला नको. आणि हा सुद्धा एक 10 ते 12 दिवस छान टिकतो फ्रीजमध्ये. तुम्हाला गोड पदार्थ ऐनवेळेला करायची गरज नाही, आधी करून ठेवला तरी चालतो. आणि असा आपला हा जायफळाची पूड घालायची किंवा वेलदोडा पूड घालायची, आपला हा सुधारस तयार आहे.